ढोल ताशांच्या गजरात गावातून निघालेली मिरवणूक. लोकसभा निवडणुकांच्या या वातावरणात आणि प्रचार संपलेला असताना मतदानाच्या दिवशीही ढोलताशांसह अनोरे गावकऱ्यांची मिरवणूक उमेदवार प्रचाराची नाही, मग आहे तरी कशाची? हा प्रश्न पडला नसेल तर नवलच. ही मिरवणूक होती आधी श्रमदान मग मतदान या संकल्पातून श्रमदानानंतर ढोलताशांच्या गजरात गावाच्या एकोप्याने मतदानासाठी मतदान केंद्रावर जाणाऱ्या अमळनेर तालुक्यातील अनोरे येथील गावकरी मतदारांची. अमळनेर शहराच्या पश्चिमेला दहा किलोमीटर अंतरावर असलेले अनोरे हे गाव. या गावात मतदार आहेत चारशेच्या वर. या गावकऱ्यांनी चर्चेत ठरवलं, आधी श्रमदान मग मतदान. येथे चारशे शोषखड्डे तयार झालेले आहेत. या गावाने पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत सहभाग घेतला आहे. येथे दररोज श्रमदान केले जाते. यात पावसाळ्यात पाणी अडवले जावे यासाठी जंगलात चर खोदणे, चारी तयार करणे, वृक्षारोपणासाठी खड्डे तयार करणे अशी कामे नित्य केली जातात. सकाळी श्रमदानानंतर रात्री त्यांची ग्रामसभा होते. त्यात प्राधान्याने कामाच्या नियोजनाबाबत चर्चा होते. मंगळवारी लोकसभा निवडणूक मतदान असल्याने सकाळी मतदान न करता या सर्वांनी श्रमदान केले. घरी आलेत, जेवण केली आणि ढोलताशांच्या गजरात सर्वजण मतदानासाठी मतदान केंद्रावर गेले.
उठ माणसा जागा हो, अन्न गुडगुडे नाड गुडगुडे दुष्काळ, अन्न गुडगुडे नाड गुडगुडे दुष्काळ.